आज या पत्रकार परिषदेचं आयोजन करण्यामागचा उद्देश हा आहे की सालाबादाप्रमाणे आपण 6 जून हा शिवराज्याभिषेकाचा सोहळा दुर्गराज किल्ले रायगड येथे साजरा करत असतो. युवराज छत्रपती संभाजीराजे यांच्या संकल्पनेतून 2007 पासून हा सोहळा रायगडावरती साजरा होत असतो. याचे आपण सगळेजण साक्षीदार आहात. अनेक वर्ष आपण इथं वार्तांकनासाठी येत असता. प्रत्येकजण त्या कार्यक्रमाचा एक भाग होण्यासाठी, त्या भव्य दिव्य सोहळ्याला हजेरी लावण्यासाठी आणि या त्या क्षणाचं साक्षीदार होण्यासाठी आपण सगळे येत असता. आपल्या माध्यमातून मी यावर्षी सुद्धा महाराष्ट्रातील तमाम शिवभक्तांना 6 जूनच्या या कार्यक्रमाला उपस्थित राहण्याचं सालाबादाप्रमाणे प्रचंड संख्येनं दुर्गराज किल्ले रायगडावरती या देखण्या सोहळ्याचं साक्षीदार होण्यासाठी उपस्थित राहण्याचं आवाहन करतोय. तसेच सालाबादाप्रमाणे जे कार्यक्रमाची पत्रिका आपल्या समोर आहे, कार्यक्रमाची प्रेस नोट सुद्धा आपल्याला पाठवलेली आहे. 2 दिवस कार्यक्रम असतात, 5 तारखेला आणि 6 तारखेला. 5 तारखेला महाराज पायी या गडावरती चालत असतात. तो एक औत्सुक्याचा आणि शिवभक्तांसाठी एक अनोखी पर्वणी असते, कारण महाराजांसोबत चालण्यासाठी सुद्धा लोक तिथं येत असतात. आणि दुसऱ्या दिवशीचा मुख्य कार्यक्रम सकाळी राजसदरेवर, जिथं महाराजांनी 6 जून 1674ला राज्याभिषेक केला होता, त्या दिवसाचं आठवण म्हणून 6 तारखेला आपण तिथं महाराज स्वतः महाराजांचा राज्याभिषेक करत असतात. तो देखना सोहळा सगळ्या आपल्या माध्यमातून पूर्ण महाराष्ट्र, देश आणि जगभरात जात असतो. त्याही कार्यक्रमाला आपण सगळ्यांनी उपस्थित राहावं. 2 दिवस वेगवेगळे कार्यक्रम आहेत. पोवाडा असेल किंवा झांज पथक असेल किंवा लेझिम पथक असतील, ढोल पथक असेल किंवा वेगवेगळ्या तलवारबाजी असेल, युद्धकला ज्या त्या काळातल्या होत्या अशा वेगवेगळ्या युद्धकला असतील, सर्व वेगवेगळे कार्यक्रम सालाबादाप्रमाणे आहेत. वेगवेगळ्या क्षेत्रातले मान्यवर सुद्धा त्या कार्यक्रमाला हजेरी लावत असतात आणि निश्चितपणे तो एक शिवभक्तांसाठी असलेला पर्वणीचा सोहळा आहे. त्या सोहळ्याला आपण सगळ्यांनी यावं आणि सविस्तर बाकी आता या पत्रिकेत दिलेलं आहे, त्यामुळे मी आपला जास्त वेळ घेणार नाही. परंतु या मुख्य कार्यक्रमाला, दोन्ही दिवसाच्या कार्यक्रमाला शिवभक्तांनी, महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांनी उपस्थित राहावं. तसं पाहता मला वैयक्तिक या कार्यक्रमाला येता येणार नाही, कारण मराठा योद्धा मनोजदादा जरांगे पाटील हे उपोषणाला बसणार आहेत 4 तारखेला. तिकडेही समाज बांधव मोठ्या संख्येने येणार आहेत. आपल्याही माध्यमातून मी आपल्याला आव्हान, आपल्या माध्यमातून शिवभक्तांना, समाज बांधवाला आव्हान करतो की त्याही कार्यक्रमाला 4 तारखेला आपल्याला सगळ्यांनी यावं. मी जरी तिथं जाणार नसलो तरी आमच्यातले सगळे सहकारी आणि शिवभक्त तिथं मोठ्या प्रमाणात 6 जूनला किल्ले रायगडावरती जाणार आहेत आणि त्या कार्यक्रमाला आम्ही दृकश्राव्य माध्यमातून, आपल्या माध्यमातून तो सोहळा पाहणार आहोत. परंतु तमाम शिवभक्तांनी त्या कार्यक्रमाला जावं. युवराज संभाजीराजे आणि बाकी जे आपले दुर्गराज महोत्सव समिती आहे किल्ले रायगडाची, ते सर्व टीम तिथं काम करत आहे. सर्व तयारी पूर्ण झालेली आहे आणि निश्चितपणे यावर्षी 350 वर्षे पूर्ण होत असल्यामुळे हा एक सोहळा देखणा आणि आगळा वेगळा जगाला हेवा वाटेल असा सोहळा तिथं होणार आहे.
काय सांगाल नाना, रायगडावर कशा पद्धतीने सोहळा आयोजित करण्यात आला आहे, कशी तयारी सुरू आहे?
अखिल भारतीय शिवराज्याभिषेक महोत्सव समिती दुर्गराज रायगड च्या वतीनं युवराज संभाजीराजे छत्रपती यांच्या आणि इतर सर्व मान्यवरांच्या मार्गदर्शनाखाली हा सोहळा दरवर्षी रायगड येथे साजरा होत असतो आणि या वर्षी 350 वर्ष या महोत्सवाला आपल्या जो 6 जूनला राजांचा अभिषेक झाला होता त्याला पूर्ण होत आहे. त्या अनुषंगाने एक आगळं वेगळं या अभिषेक सोहळ्याला या वर्षीच्या कार्यक्रमाला महत्व आहे. सगळी तयारी तिथं पूर्ण झालेली आहे. बाकी बीड जिल्ह्यातलेही आपले सहकारी ते सगळे तयारी करत आहेत. तिथंही पूर्ण राज्यातनं देशातनं लोक तयारी करत आहेत. सगळी तयारी सालाबादाप्रमाणे झालेली आहे. आदल्या दिवशी एक कार्यक्रम असतात, राजे स्वतः पायी त्या कार्यक्रमाला जात असतात आणि दुसऱ्या दिवशी मुख्य कार्यक्रम जो राजसदरेव असतो तिथं महाराजांचा राज्याभिषेक संभाजीराजेंच्या हस्ते केलेला असतो. सगळी तयारी झालेली आहे आणि आपल्या माध्यमातून बीड जिल्ह्यातल्या आणि महाराष्ट्रातल्या तमाम शिवभक्तांना मी विनंती करतोय की आपण 6 तारखेला किल्ले रायगडावर जावं आणि त्याचबरोबर 4 तारखेला मनोजदादा जरांगे पाटील यांचं उपोषण आंतरवली सुरू आहे, त्याही उपोषणाला पाठिंबा देण्यासाठी 4 तारखेला आपण सगळ्यांनी तिथं उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून मी सर्वांना विनंती करतो.
कुठल्याही प्रकारची इजा होऊ नये, कारण की नैसर्गिक वातावरण काय बदलेल सांगता येत नसतं. त्या दृष्टीने 10 दिवसापासूनच त्या ठिकाणचे दगड असतील ते काढण्याचा प्रयत्न केला जातोय. त्याचबरोबर येताना जाताना पाण्याची व्यवस्था, नाश्त्याची व्यवस्था, जेवणाची व्यवस्था, तिथे आंघोळीची व्यवस्था, राहण्याची व्यवस्था, अशा प्रकारचं पार्किंगची व्यवस्था, अशा सगळ्या प्रकारची व्यवस्था समितीने केलेली आहे. या ठिकाणी युवराज छत्रपती संभाजीराजे, त्यांचे चिरंजीव युवराज शहाजीराजे आणि स्वतः संयोगिताराजे छत्रपती ह्या स्वतः उपस्थित राहून हा 350वा सोहळा करणार आहे. फक्त ह्या वर्षी फक्त एका दिवसापुरता राज्याभिषेक सोहळा होणार नाहीये, तर वर्षभर या सोहळ्याच्या निमित्तानं कार्यक्रम घेण्यात येणार आहे, कारण की हा 350वा राज्याभिषेक सोहळा असतो.
नाना, एखाद्या वेळेस पाटील तर उपोषणाला बसणार आहे, पण गडावर जाऊ शकतात का?
नाही, त्या बाबतीत दादांनाच तुम्ही विचारलेलं बरं राहील. परंतु 4 तारखेला ते उपोषण बसतायत आणि ते उपोषणाचा त्यांचा अधिकार आहे, त्यामुळे त्याच्यावर मला अधिक बोलता येणार नाही. परंतु उपोषण 4 तारखेला सुरू होणार आहे. त्याही कार्यक्रमाला आपण आपल्या माध्यमातून मी समाज बांधवाला आवाहन करतोय की तिथं सगळ्यांनी यावं आणि 6 जूनच्या कार्यक्रमाला मोठ्या संख्येनं 350वा ऐतिहासिक राज्याभिषेक सोहळा यावर्षी साजरा होतोय, त्याही कार्यक्रमाला समाज बांधवांनी आणि 18 पगड जातीतील तमाम शिवभक्तांनी तिथं उपस्थित राहावं ही आपल्या माध्यमातून विनंती करतो.